अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे आणि संचालक पृथ्वीराज खोराटे यांची निर्दोष मुक्तता. ऑक्टोबर 2022 मध्ये दाखल झाला होता अॅट्रॉसिटी गुन्हा. गणपत हेमाण्णा कांबळे यांनी केली होती तक्रार. अॅट्रॉसिटी गुन्ह्यातून सबळ पुराव्याअभावी अथर्व इंटरट्रेड कंपनीचे चेअरमन मानसिंग खोराटे आणि संचालक पृथ्वीराज खोराटे यांची निर्दोष मुक्तता झाल्याची माहिती ॲडव्होकेट BK Desai यांनी मंगळवारी दिली. 19 ऑक्टोबर 2022 रोजी हलकर्णी येथील दौलत साखर कारखाना साईटवर गळीत हंगाम पूर्व तयारी पाहणी करताना फिर्यादी गणपत हेमाण्णा कांबळे यानं चेअरमन यांना बदली करण्यावरून विचारणा केली. त्यावर खोराटे यांनी बदली ठिकाणी जावे लागेल, नसल्यास गेट बाहेर निघून जाण्यास सांगितले. त्याचा राग मनात धरून फिर्यादी कांबळे यानं जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार चंदगड पोलिसात केली होती. त्यावरून चेअरमन मानसिंग खोराटे आणि संचालक पृथ्वीराज खोराटे यांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या प्रकरणी गडहिंग्लज कोर्टात समोर हे प्रकरण आलं असता सत्र न्यायाधीश ओमकार देशमुख यांनी त्याची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट BK Desai यांनी काम पाहिलं.